हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाऊ बहिणींनो, जेवण केलंय हो का आताच. आणि ही आलंय बघा आमचं कुरिअर. पण कुरिअर आणाय गेलेला आमचा माणूस रस्त्यानेच फोडत बघत येतोय काय काय आहे ते. ऑनलाईन परपंचासाठी खरेदी केलेली. ही खटक मागवलं होतं मी तसलं.
हुक.
हुक चार आले ते.
चारच होते ना.
कशाला बी पैसे देत बसायचं घरी बसून होते. आणि ती आहे तर टिकर. बघू आता टिकर कसलं आहे तर. आणि लावायचं कुठं?
पाठीला. पाठीला लावून हिंडायचं.
काढ पटकीने, नको डोकं खाऊ.
मग इथं लावायचं इथं.
बघू आता चिमण्याचं घोसलं. लय दिवस झालं टिकर टिकर टिकर. अगं टिकर मागव, टिकर मागव, मागवलं बाया टिकर. या का चिमण्याचं घोसलं तीन. पण नियोजन करून लावा नीट नाटक, उगाच फगाड्यावानी कसं बी लावू नका.
तू आहे की इतकी डोक्यावाली आई असल्यावर मग कायला टेन्शन घ्यायचं.
या काय मी आता म्हणलं टीव्ही कडेच लावा, पलीकडे हो ना. अग बाई लय चिंकुटीवाणी आलंय वार. या का आता ही लावायचंय आपल्याला भावा बहिणीनं घरात. घरात लावायचंय घरात आपल्याला चिमणी का घोसला,
पिंजर.
पिंजर चिमणी का घोसला कसा दिसतोय बघू आता. बघू बघू, लाव की तू लाव, कसं लावायचंय ते.
तू लावलं की उगाच काहीतरी शिकायचं.
अगं मी दाखवती व्हिडिओ मध्ये कसं दिसतंय ती. होय भावा बहिणींनो, कसं काढायचं ग हे?
हो इथून आहे की असं काढायचं.
हाय हाय. तर ह्यो चिमणीचा घोसला आता आपल्या घरात सजणार आहे. तर भावा बहिणीनो कसा वाटतोय तर मीच तुम्हाला दाखवते. मी आहे ना थांब, जिथनं मागवलंय तिथला फोटो बघून लावू आपण. मला काय माहिती नाही, मी काय घरात चिटकिवलेलं नाही.
हो की तर फोटो आहे की हो.
हा बराबर हाय ना का, हाय हाय की इथं फोटो असताना मग का बरं असं
कसं लावायचं?
हा चिटकीव. ही लोंबणार आहे खाली. थांब ग, थांब ग. 1 2 3 4. हा त्याला ह्याच्यात मधी इथनं पानापासून ही लोंबाळलेलं. हा नीट बसव ग बाये, घराला शो येईल असं. बसव एक एक चिटकव.
कुठं कुठं पण बसू.
इथं बसव ना मधल्या भिताडाला. मैं रंग शरबत का तू मीठे घाट का पाणी.
मला लय भ्या वाटतंय माझ्याकडून
धर, मी बसवते. इधर इधर तू उगाच डोकं खायचं काम करते.
नको नको.
थांब, मी बसवते आधी ये, मग तू बसव.
तू काहीतरी.
धर धर ही धर. तर चला भाऊ बहिणींनो, मीच बसवती आधी, मी सुरुवात करते.
नाही बाई मम्मी, मला ठेवू बरं थोडं.
तुला ठेवते, धर.
थोडं बसवाय ठेवू मला. हा चल.
मला उठू दे आधी बसवायला.
थांब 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 थांब. आधी लावून बघ कुठं चांगलं दिसतंय ते.
काय
आधी लावून बघ ना.
तिथंच चांगलं दिसत. अयो, उठाई येईना ना बसाई येईना रे देवा.
लय वर नको लावू.
मग इथं
मग.
सरळ बसलंय का?
हा बसलंय.
आ का सरळ आहे ना पण?
हाय ना. टीव्ही कड लावायचं होतं.
टीव्ही कडे दुसरं बघ. धर हे हातात, हातात तुला घ्यायना तू.
घेते बाई घेते. हळूहळू लावा, नीट लाव.
असंच
ए लांब लांब नाही बसवायचं, जवळ जवळ बसवायचं.
वाकडं होत आहे काय? हा
बस असंच आहे ती, तसंच आहे.
घराची सजावट भावा बहिणीनो.
तू वरच लाव, मी खालचं पिंजरंती लावणार.
धर आता धर, लय ना शायनिंग हाणच.
मम्मी हा तसं चिटकव जरा, मध्ये गॅप काय सोडती, पांढरं पांढरं उगं दिसतंय ते.
अयो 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 बाई,
चिटकव चिटकव, जाऊ दे आता.
लय जाम होतंय ग ती लगेच. वाकडं वाकडं झालंय का काय तीच कळना मला. दिगलं
मम्मी तू तर काय केलं, बघ बरं कसं आहे तिथं.
चांगलं दिसत ना?
हम्म.
हा
हा
दिसत नाही चांगलं?
दिसतंय की.
धर, तुटून निघालं का काय ग बाई?
नाही निघलं.
मग ही
ती पहिलंच आहे तसं ते.
अगं तुटून निघालं ग पिले.
चिटकवता येईन खाली बसव तू. होणारी ती भारी तितकी काढणारी होती, मग आता तुटायचं नाही, नाही तर काय. तुझ्याच हाताला चिटकून बसन आता.
बाया वाकडं वाकडं गेलंय का काय तीच कळना मला.
आता काय करावा, लांबून बघितलं तर ती वाकडच दिसतंय असं इकडून चाललेलं.
काय का एवढं तुटून निघालं तर
चिटकी खाली थोडं.
कुठं होतं ग?
हा. असं नाही दिसत वाकडं, जाऊन भारी बसले. बरं लावू. हा.
धर.
तसं चिटक.
असं असं असंच गेलंय.
जाऊ दे.
चांगलं दिसतंय का हो भावा बहिणीला? येड्याची नगरी, येड्याची जत्रा न कारभारी सत्रा.
त्याच्यात दिसतंय ती.
आम्हाला बी वाटतं की आमचं घर नटवावं, आ आपलं घर, म्हणून आम्ही बी कागद चिटुऱ्या चाटुऱ्या मागिवल्या ते नटवायला. ए थांब ग, तिथलं बघून नीट लाव, थांब, तुला नाही कळायचं.
नाही, मी येडीच आहे ना.
माझ्या इतकी इडी नाही तू.
तुझं काय व्हायचं बाया.
थांब ग पिया, मी लावते, थांब इकडे दे. एक मी बसवते इकडं आण, इथं धर. एवढंस नच कुठल्या पाकुळ्या आणि जणू काय किडूक बसल्यावानी भिताडाव कसं दिसायचं बाय ते.
किती चांगलं दिसल.
मोठा मोठाल्या पाहिजे होते एवढा एवढा.
अगं तू लावलंयच एवढ्या मोठ्या भिताडावर. तो तिकडं टीव्हीच्या तिथं किती चांगलं दिसलं असतं ते.
काय पाना कुठं येतो हा.
वर वर. त्यांनी वर चिटकवलेलं का?
ए राहू दे वर. कुठं तरी चिटकावायचंच आहे पोरी.
ती बी वाकडं नको चिटकवू ग. हम्म. दर पिंजरा चिटकव.
कुठं आहे पिंजरा? पिंजरा आहे का त्याला? थांब, पहिला काय गोल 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 पिंजरा आहे, गोल यो आहे गोल.
गोल. तिथं दिलंय की ABCD नुसार.
थांब गे, धरते.
वर चिटकेव की त्याला पार. हा.
ह्याच्यावर हा असं असतं.
हा. हा. बघा कसं दिसतंय.
बघू दुसरं.
काय बरं आता तू सगळं चिटकी होती का ग मम्मी? मन तरी ठेवू ना. बस आता दी.
थांब ग पोरे.
काय ग मम्मी, असलं काय आहे? बस झालं तुझं, ते निघाले आलंय ना परपंचाचं, जा आता तिकडं वर जरा.
धन्यवाद.
काढलंच बाई.
धर.
शेवटी. धर आता तो बी पिंजरा चिटकव. धर ना. त्याला बघण्यात धुंद झाली काय?
टकोच्याचा पिंजरा आहे ना आता यो यो.
बघ ना वरती. मग मला दोन ठेवू की ग लावाय.
हा, टकोच्याचा.
त्या गोलवर चिटकावायचं.
अगं मी ही वाकडीकडे इकडीकडे चिटकाव.
काढती आणि गोलवर चिटकाव.
कोणचं कडच वर?
हा हा, बरोबर आहे. क्या हो रहा है ये? हा, बरोबर आहे. माझा हातून हात गळटून गेला बाय.
ही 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 इकडीकडे चिटकाव.
आता मी म्हणत होते तुला तिथं नको चिटकू, जाऊ दे आता.
नाही एवढं भारी वाटत वाटतंय हो भाऊ बहिणीनं बघा.
भारी वाटते.
बघू वाटू द्या बाय कसं बी भाऊ बहिणींनो.
थोडं असं सरळ चिटकावायला पाहिजे.
चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. नटावतो आता घर.